कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाइम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांच्या विरोधात सर्वत्र भाजप आक्रमक. भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांची ramdas kadam यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. तर संगमेश्वरमध्ये ramdas kadam यांच्या पुतळ्याचं संगमेश्वर खाडीत भाजप कार्यकर्त्यांकडून विसर्जन. विद्यमान आमदार yogesh kadam आगामी दापोली विधानसभेला महायुतीचे उमेदवार म्हणून मान्य नाही. भाजप रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांची पत्रकार परिषदेत रोखठोक भूमिका. तर बेताल वक्तव्याप्रकरणी रामदास कदमांनी माफी मागावी, भाजपची मागणी. नागोठणे वरवटणे अंबा नदीवरील शिवकालीन पूल मोजतोय अखेरची घटका. धोकादायक पूल कोसळून दुर्घटना होण्याची भीती, नवीन पूल बांधण्याची गावकऱ्यांची मागणी. आणि अलिबाग नगर परिषदेच्या सीसीटीव्ही सर्व्हेलन्स यंत्रणा भ्रष्टाचाराबाबत शासनाने नेमली चौकशी समिती. सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांनी केली होती तक्रार. पाहूया सविस्तर वृत्त. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल संगमेश्वर भाजपतर्फे शिवसेना नेते ramdas kadam यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली व ramdas kadam यांचा पुतळा नदीत विसर्जन देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय.
आमचं ओपन चॅलेंज आहे की त्यांनी रवींद्र चव्हाण साहेब सोडावं. तुमच्यासाठी एक सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच काफी आहे. नाही ना तुम्हाला या कोकणवासींनी गाडून दाखवलं तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही नाव सांगत नाही. चॅलेंज आहे आमचं तुम्हाला.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याबद्दल रत्नागिरी भाजपतर्फे शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. ramdas kadam यांच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. रत्नागिरी शहरातील जयस्तंभ येथे हा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी भाजपचे माजी आमदार बाळ माने म्हणाले, तुम्ही स्वतःला आवरा, आम्ही आजही तुमचा आदर करतो. भाजपला दुखवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही सर्वजण रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्या व पदाधिकाऱ्यांनी ramdas kadam यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
युतीमध्ये रामदासभाई या ठिकाणी काम करतायत आणि अशा वेळेला आमचे लाडके कोकणचे सुपुत्र आदरणीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या विरोधातली वक्तव्य जी त्यांनी केलेली आहेत ती वक्तव्य त्यांनी मागे घ्यावी आणि माफी व्यक्त करावी, अन्यथा हे आंदोलन अशा प्रकारचं तीव्र करण्यात येणार आहे.
भारतीय जनता पार्टी लांजातर्फे ramdas kadam यांचा जाहीर निषेध करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम मंत्री भाजप नेते रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केल्यामुळे ramdas kadam यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष चंद्रकांत मांडवकर, शहराध्यक्ष गुरुप्रसाद तेली, जिल्हा चिटणीस संजय यादव, नगरसेवक मंगेश लांजेकर, मयूर शेडे, विशू जेधे, विराज हरमले, दीपक दाभोळकर, अनिल पन्हाळेकर तसेच श्री दाभोळकर, श्री बाईंग, अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
गेली दोन दीड ते दोन वर्ष ज्या हायवेच्या संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी जी धुरा हातामध्ये घेतली आणि जवळजवळ अठरा वेळा या हायवेवरती त्यांनी पाहणी करून गेल्या दीड वर्षामध्ये जे प्रगतीपथावर काम चालू झालेलं आहे त्याचं उदाहरण सुद्धा सांगायचं असेल तर आमच्या लांजा तालुक्यामध्ये सुद्धा आत्ता जे बाजारपेठेमध्ये काम चालू आहे हे पूर्ण जबाबदारी चव्हाण साहेबांनी घेतलेली आहे आणि चुकीच्या पद्धतीनं रामदास भाईंनी जी वक्तव्य केलेले आहेत, जरी ते महायुतीचे जरी ते नेते असले तरी अशी वक्तव्य रामदास भाईंनी करू नये एवढीच आमची विनंती आहे. त्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही लांजाच्या वतीनं लांजा शहर, लांजा तालुका हे सर्व पदाधिकारी आम्ही करत, करत आहोत.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे कुचकामी, त्यांना आवर घाला ते युती तोडण्याचं काम करत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांनी केला होता. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात केलेल्या या विधानाचा आता निषेध करण्यात येतोय. सावंतवाडी भाजप कार्यालयासमोर रामदास कदमांचा पुतळा जाळण्यात आलाय. रामदास कदमांनी पाय धरून माफी मागावी, अन्यथा दीपक केसरकरांसह शिंदेच्या आमदारांना घरी बसवू असा इशारा माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी दिलाय. तर यावेळी भाजप शहराध्यक्ष मोहिनी मडगावकर तसेच माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी देखील निषेध व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. यावेळी भाजपचे माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, मकरंद तोरसकर, परीक्षित मांजरेकर आदींसह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
हा मूर्ख माणूस आहे, अवकात नाही आहे त्याची. कार्यकर्ता म्हणून निक्षून सांगतो, आताही जा, पाया पड, माफी माग. मोठं मन आहे चव्हाण साहेबांचं, माफ करतील. पण जर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता भडकला, एक गोष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टी म्हणजे नामदार रवींद्र चव्हाण साहेब, आणि त्यांच्या विरोधात बोलाल ना, शिंदे गटाचा एकही आमदार दीपक केसरकर सहित त्याला घरी बसवू.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल ramdas kadam जे बोलले आहेत ते त्या त्यासाठी मी आमच्या महिला मोर्चातर्फे त्यांचा निषेध करत आहे. आता आम्ही पुतळा दहन केला आहे. याच्यापुढे जर त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही सर्व जिल्हा म, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महिला एकत्र येऊन एक मोठा मोर्चा काढू आणि त्यांचा आम्ही निषेध करू.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून भाजप आणि शिवसेना यांच्यामधील वाद आता विकोपाला गेलेला आहे. भाजप नेत्यांवरील बेताल वक्तव्यामुळे ramdas kadam यांनी माफी मागावी, तसेच दापोली मतदारसंघात महायुतीचा उमेदवार म्हणून yogesh kadam यांना आम्ही स्वीकारणार नाही अशी रोखठोक भूमिका आता भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी पत्रकार परिषदेत मांडलेली आहे.
ते वरिष्ठ पातळीवरचेच नेते असल्याकारणाने वरिष्ठ पातळीवरती त्यांची त्यांना चर्चा करू देत, पण अत्यंत मनमानी पद्धतीने वागायचं हे काही नाही जमणार. गेले दिवस. मी तुम्हाला परत सांगतो, जिथपर्यंत या गलिच्छ वाक्याची त्यांच्याकडनं माफी येत नाही, चर्चा नाही. स्वाभिमान गहाण ठेवून कोणाच्या घरी चाकरी करायला भारतीय जनता पार्टीचा संस्कार आम्हाला शिकवत नाही.
वरिष्ठ पातळीवरून महायुती जरी झाली तरी सुद्धा हा उमेदवार आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून या मतदारसंघात त्याचा स्वीकार करणार नाही.
नाही.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. राज्यातील महायुतीचं सरकार स्थापन करण्यात त्यांचा मोलाचा सहभाग राहिलाय. असं असताना शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका केली आहे ती निषेधार्ह असून यापुढे त्यांनी कोणतीही टीका केल्यास त्याचे तीव्र पडसाद उमटतील व जशास तसे उत्तर देण्यात येईल. रामदास कदमांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी दिलाय. सावंतवाडी येथील संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
सर्वप्रथम मी ramdas kadam यांना प्रसार माध्यमांच्या माध्यमातून एक जाहीर आवाहन करतोय, जर ramdas kadam यांनी तोंडाला आवर नाही घातला तर ramdas kadam यांना महाराष्ट्रात युवा मोर्चा फिरायला देणार नाही. सन्माननीय आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री, आजपर्यंतच्या इतिहासात जेवढा निधी कोकणासाठी त्यांनी आणून दिला तेवढा कोणी दिलेला नाही आहे. तर माझं आवाहन म्हणा किंवा काही म्हणा, परंतु युवा मोर्चा म्हणून सांगतोय की जर चव्हाण साहेबांवर जीभ घसरत राहिली तर आम्ही त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, एवढं शंभर टक्के आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ आहे. महायुती तोडण्याचं कार्य हे रामदास कदमांकडनं होत आहे. महायुतीची ठिणगी कोकणातनं सुरुवात झाली, त्याला जबाबदार ramdas kadam आहेत आणि भविष्यामध्ये जर महायुतीमध्ये जर काय बिघाड झाला तर त्याला जबाबदार तेच राहतील. त्याची सुरुवात ही आमच्या या सिंधुदुर्गातनं होईल.
कोकणासाठी महत्त्वाचा असलेला मुंबई गोवा महामार्ग आज पूर्ण होऊ शकला नाही ही वस्तुस्थिती आहे. यामुळे कोकणात येणाऱ्या नागरिकांना होणारा त्रास अनेक वर्ष सुरू आहे. बांधकाम मंत्र्यांनी सांगितलं होतं की गेल्या वर्षी हा मार्ग सुरू होईल, मात्र गेल्या वर्षी हा मार्ग सुरू झाला नाही. पण आता महायुतीच्या दोन नेत्यांमध्ये या मार्गावरून जे सुरू आहे त्यानुसार भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था कोकणवासियांची झाली आहे. त्यामुळे हा मार्ग लवकरात लवकर कसा होईल हे पाहावे. तुमच्या दोघांच्या भांडणात कोकणच्या लोकांना अजिबात रस नाही. रवींद्र चव्हाण यांनी हा मार्ग लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्न करावा. जरी तुमच्या महायुतीतील सदस्य तुमच्यावरती आरोप करत असतील तरी विरोधी पक्ष म्हणून आम्ही सहकार्य करण्यास तयार आहोत असं आमदार वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे.
खरं तर कोकणासाठी महत्त्व असलेला मुंबई गोवा महामार्ग आज पूर्ण होऊ शकला नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे मुंबईतनं येणाऱ्या चाकरमान्यांना किंवा मुंबईतनं कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांना असू दे, व्यावसायिक असू दे, जो काय त्रास होतो तो आता गेले अनेक वर्ष सुरू आहे. खरं तर हा रस्ता सुरू झाला पाहिजे म्हणून माननीय बांधकाम मंत्र्यांनी सांगितलं होतं की गेल्या वर्षी हा रस्ता सुरू होईल, परंतु रस्ता सुरू झाला नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु हा रस्ता सुरू न होणं न होणं हा एका बाजूला, परंतु या निमित्ताने दोन्ही महत्वाच्या महायुतीच्या असलेल्या नेत्यांमध्ये जो काय प्रकार सुरू आहे त्यामुळे रस्ता नको पण भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था कोकणवासियांची झालेली आहे. आणि त्यामुळे दोन्ही कोकणच्या नेत्यांनी रस्ता कसा लवकरात लवकर होईल याकडे लक्ष टाकावं. तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये कोकणच्या लोकांना किंवा कोकण कोकणच्या नागरिकांना अजिबात रस नाही, तर हा लव हा लवकरात लवकर रस्ता करण्यासाठी आज तुम्ही दोघांनी एकमेकाबद्दल जे आरोप केलेत, दोघं कसे निष्क्रिय आहात असं तुम्हीच दोघांनी एकमेकाला सांगितले. आणि त्यामुळे रवींद्र चव्हाणांकडनं आमच्याकडनं आमची अपेक्षा आहे की बांधकाम मंत्री म्हणून तुम्ही हा लवकरात लवकर रस्ता करावा. विरोधी पक्ष म्हणून आम्ही तुम्हाला जे तुम जरी तुमचे महायुतीतले सदस्य तुमच्यावर आरोप करत असतील तरी आम्ही मात्र सकारात्मक आहोत. रवींद्र चव्हाणांनी हा रस्ता लवकरात करण्यासाठी जे काय आमच्याकडनं प्रयत्न लागतील, जे काय आमच्याकडनं सहकार्य लागेल ते विरोधी पक्ष म्हणून आम्ही रवींद्र चव्हाणांना देण्यास तयार आहोत, परंतु हा लवकरात लवकर रस्ता व्हावा.
अलिबाग नगर परिषदेच्या सीसीटीव्ही सर्व्हेलन्स यंत्रणा उभारणीसाठीच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याबाबत अलिबाग येथील सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांच्या तक्रारीनुसार शासनाच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी रायगड यांच्या आदेशानुसार चौकशी समिती नियुक्ती करण्यात आलेली आहे. डॉक्टर रवींद्र शेळके, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असून कार्यकारी अभियंता विद्युत, सार्वजनिक बांधकाम विभाग, पेण जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा नियोजन समिती रायगड, लेखाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा प्रशासन अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड या समितीचे सदस्य आहेत. या समितीची सुनावणी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता ठेवण्यात आली असून अर्जदार संजय सावंत व मुख्याधिकारी अलिबाग नगर परिषद यांना व इतर समिती सदस्यांना या सुनावणीसाठी आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्यास कळवण्यात आलेलं आहे.
अलिबाग शहरामध्ये सर्व्हिलन्स कॅ सी सी टी व्ही सर्व्हिलन्सचे जी जी सिस्टीम बसवली आहे तिची किंमत अतिशय जास्त आहे असं आमचं म्हणणं होतं. म्हणजे तीन कोटी नऊ लाख रुपये जिल्हा नियोजन समितीकडून त्याला मंजूर करण्यात आले होते आणि अलिबाग नगरपालिकेच्या प्रशासकाने ते सगळे सगळे पैशाची निविदा काढली आणि इतर कोकणातील इतर ज्या नगरपालिका आहेत, पालघर आहे उदाहरण, पालघरमध्ये ऐंशी लाखात हे काम झालं, ते काम आपल्या अलिबागमध्ये सव्वा तीन कोटी रुपयामध्ये होतं. आणि ब कॅमेरे बसवलेत किती? फक्त बत्तीस. बत्तीस कॅमेरेसाठी सव्वा तीन सव्वा तीन कोटी म्हणजे तीन कोटी नऊ लाख एवढा खर्च. बरं, त्या कॅमेऱ्यांचा काही उपयोग आहे असं पण नाही. आत्ता त्या राम मंदिराजवळ एक वृद्ध गाडीखाली येऊन मेला, त्याचे सी सी टी व्ही उपलब्ध नाही. कशाला कॅमेरे बसवले ते? अलिबागमध्ये एवढे अंधाधुंद बाईक चालवतात, त्याच्यावर पोलिसांचं नियंत्रण नाही. मी स्वतः एकदा गेलेलो पोलीस स्टेशनला, तो कंट्रोल रूम बंद असतो. म्हणजे हे सव्वा तीन कोटी रुपये तुमचे आमचे गेलेत, करदात्यांचे गेलेत, आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पडले काय? पैसे खातात आणि बदली करून निघून जातात. तर याच्यावर कारवाई व्हावी त्या दृष्टीने शासनाने एक समाधानकारक पाऊल उचलले, समिती नेमले, समितीकडून न्याय मिळाला तर मी हे उच्च न्यायालयात याचिका करणार आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड सावित्री पूल दुर्घटना आजही सर्वांच्या स्मरणात आहे. जगभरात हाहाकार माजवणाऱ्या या दुर्घटनेनंतर सरकारने राज्यातील सर्वच धोकादायक पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून पुलांच्या सुरक्षेबाबत ठोस पावले उचलली. मात्र आजही रायगड जिल्ह्यातील अनेक पूल न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. नागोठणे वरवटणे अंबा नदीवरील शिवकालीन पूल सध्या जीर्ण आणि धोकादायक स्थितीत असून अखेरची खटका मोजतोय. वाहतूक आणि वर्दळीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असलेल्या या पुलावरून जाणारे प्रवासी, विद्यार्थी, शेतकरी, कामगार तसेच स्थानिक महिला वर्गात सध्या भीतीचं वातावरण आहे. सदरचा पूल हा रायगडचा ऐतिहासिक ठेवा असून त्याचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी नागोठणे वरवटणे आंबा नदीवरील लवकरात लवकर मजबूत आणि रुंद असा नवीन पूल बांधण्यात यावा आणि सर्वांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा अशी मागणी आता गावकरी व स्थानिक करतायत.
गेले कित्येक वर्ष या पुलाच्या नवीन ह्याची मागणी करायचा आहे आणि वारंवार या ठिकाणी पुराचा परिस्थिती निर्माण होते आणि आज बघताय तुम्ही पुल्या पुलाला भरपूर तडे गेलेले आहेत. कधीही पु हा पूल पडू शकतो. धोकादायक निर्मित हा निर्माण झालेला आहे पूल आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना हा त्रासदायक होतो. आणि आता मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे, इथं भाईंनी सांगितल्याप्रमाणे हा तीन चार तालुक्यांना जोडणारा हा पूल आहे आणि हा पूल हा मत अतिशय महत्त्वाचा लोकांना येण्यासाठी या आजूबाजूच्या गावांना म्हणजे आंबलोशी, वांगणी, वरवटणे या ठिकाणी बालसई या सर्व.
हा पूल जवळजवळ साडेचारशे पाचशे वर्षापूर्वीचा पूल आहे आणि हा रोहा, मुरुड आणि मसला या संपूर्ण तालुक्या अलिबागला सुद्धा जोडलेला गेलेला पूल आहे. हा जवळजवळ साडे वर्ष साडेचार वर्षापूर्वी पूर्वीचा ब्रिज आणि या पुलाची दयनीय अवस्था झालेली आहे. माननीय या केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना पत्र दिलं होता, त्यानुसार या बिलाच्या पुलाची मंजुरी मिळाली आणि त्यानंतर या पुलाला मंजुरी मिळाल्यानंतर पुरातन खात्याने या पुलाला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. या पुलाचं काम लवकरात लवकर व्हावं या येथील जनतेची आणि आमची मागणी आहे, कारण का आमच्या वरवटण्याला सुद्धा याचा त्रास होतो. व वयोवृद्ध लोक या पुलावरून जाताना विचार करावा लागतो की या पुलावरून जाऊ की नको जाऊ, कारण का या पुलावरून पुलावर नेहमीच दरवर्षी पूल भरतो पुलाच्या म्हणजे पावसाळ्यामध्ये, आणि या पुलाची लवकरात लवकर नवीन नव्याने बांधकाम व्हावं अशी या आमच्या विभागाकडून मान मागणी आहे.
लांजा शहरात सध्या उड्डाण पुलाचं काम प्रगतीपथावरती आहे. लांजा शहरातील पुलाचं काम करत असताना लांजा हायस्कूल ते योगी हॉटेल असा भुयारी मार्ग ठेवावा याकरता अनेक पत्र केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व महामार्ग विभागास देण्यात आली आहेत. पूर्व पश्चिम शाळा सरकारी कार्यालयात अशी मोठ्या वर्दळ असलेल्या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव भुयारी मार्ग व्हावा अशी मागणी देखील केली जात आहे. आज लांजा समन्वयक समितीच्या कमिटीने भुयारी मार्ग करण्याबाबत लांजा तहसीलदार यांना निवेदनपत्र दिले. तसंच kokan दौऱ्यावरती उद्या मुख्यमंत्री eknath shinde येत आहेत, त्यांचीही भेट घेतली जाईल असं मत अध्यक्ष प्रसन्न शेट्टे यांनी व्यक्त केलंय. यावेळी समिती सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लांजा समन्वय समितीतर्फे आज आम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये आलो आहोत. तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आणि तहसीलदारांकडून ते एक प्रशासनाकडून एक आम्हाला पत्र मिळावं या दृष्टिकोनातून इथं आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या आपल्या इथे होणारा उड्डाण पूल लांजा शहरामध्ये, लांजा शहरामध्ये शेवटचा जो पिलर येतो तो आपला पिलर साठवली रोडवरती आहे आणि त्यानंतर जवळजवळ डेपोपर्यंत हा पूर्ण भराव आहे आणि भराव असल्यामुळे इकडून तिकडे जाण्यासाठी जे इकडं हायस्कूल आहे, हायस्कूलमध्ये दोन अडीच ते तीन हजार विद्यार्थी आहेत. त्यानंतर तिकडं प पश्चिम पश्चिममध्ये पश्चिम दिशामध्ये मराठी शाळा आहे, त्याचबरोबर पंचायत समिती आहे त्या साईडला, दवाखाना आहे, त्याचबरोबर इकडे साईडला तहसीलदार ऑफिस आहे, पोलीस स्टेशन आहे. अशा पद्धतीने ही शासकीय प्रशासकीय किंवा शाळा याच्यामधून ज्येष्ठ नागरिकांना जाण्या येण्यासाठी, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा अपंग असतील किंवा छोटी मुलं असतील, त्या लोकांना इकडून तिकडं जाण्यासाठी एक छोटा भुयारी मार्ग असावा या दृष्टिकोनातून आम्ही हे पत्र देत आहोत. आणि त्याचबरोबर उद्या मुख्यमंत्री साहेब येत आहेत, त्याचबरोबर बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब येत आहेत, त्यांना पण आम्ही निवेदन देण्याच्या तयारीत आहोत. त्यासाठी आम्ही त्यांना विनंती करतो की त्या ह्यासाठी या भुयारी मार्गासाठी त्यांनी जास्तीत जास्त आम्हाला सहकार्य करावं.
आंबेडकरी बहुजन चळवळीतील धडाडीचं नेतृत्व kokan नेते व्ही के जाधव हे चळवळीत कायम सक्रिय राहिले. आजन्म निस्वार्थी आणि स्वाभिमानी बाण्याने आपले जीवन समाज, राष्ट्र आणि देशहितासाठी समर्पित केले. बहुजन महापुरुष महानायिका यांचे लढाऊ क्रांतिकारी परिवर्तनवादी विचार घराघरात तळागाळात पोहोचवण्याचं त्यांनी हयातभर काम केलं. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आणि सेवाभावी क्षेत्रात त्यांचं काम मोठं राहिलंय. निष्ठावान कार्यकर्ते घडवण्याचं त्यांनी काम केलंय. दिवंगत नेते व्ही के जाधव यांच्या रूपाने आंबेडकरी चळवळीतील अभ्यासू आणि धाडसी नेता हरपलेला आहे. त्यांच्या निधनाने आंबेडकरी बहुजन चळवळीची मोठी हानी झाली असल्याचं शोकाकुळ उद्गार केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काढले आहेत. त्यांनी नागोठण्यात दिवंगत व्ही के जाधव कुटुंबियांचं सांत्वन केलंय.
आता व्ही के जाधव हे तसे आंबेडकरी चळवळीमधले अत्यंत ॲक्टिव्ह असे नेते होते. गेले अनेक वर्षे त्यांनी आंबेडकरी चळवळ मजबूत करण्यासाठी काम केलेलं आहे. काय काळ ते माझ्यासोबतसुद्धा अत्यंत ॲक्टिवली त्यांनी का काम केलेलं आहे. रिपब्लिकन पक्षाला वा वाढवण्यासाठी त्यांचं काम अत्यंत ॲक्टिव्ह होतं. ते अत्यंत अभ्यास असणारे अशा पद्धतीचे नेते होते आणि आज त्यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे आणि आमच्या समाजातला अत्यंत धाडसी अभ्यासू नेता जो आहे तो आमच्यातून निघून गेलेला असल्यामुळं आंबेडकर चळवळीचं मोठं नुकसान झालेलं आहे.
गेळेवासियांना न्याय मिळण्यापेक्षा तेथील जागा कोण बळकावू शकते याकडे लोकांचं जास्त लक्ष आहे. त्यामुळे तेथील लोकांना न्याय बाजूला राहिलेला आहे. लोकांच्या जागेवरती लक्ष आहे असं आमदार वैभव नाईक म्हणालेत.
खरं तर आंबोळी गेळे हा पर्यटकांच्या दृष्टीने अत्यंत हॉटस्पॉट आहे आणि त्यामुळे तिथल्या गेळेवासींना न्याय मिळण्यापेक्षा त्या जागा कोण बळकावू शकतात ह्याच्याकडे काही लोकांचं जास्त लक्ष आहे आणि त्यामुळे लोकांना, नागरिकांना न्याय बाजूला राहिला आहे. परंतु या संदर्भात काही लोकांच्या जागेवर लक्ष आहे हे मात्र उघड झालेलं आहे. लवकरच शिवसेना सुद्धा लोकांना, स्थानिक लोकांना न्याय मिळाला पाहिजे अशी शिवसेनेची पहिल्यापासून भूमिका आहे आणि तीच भूमिका शिवसेनेची राहील.
निष्ठा यात्रेद्वारे आम्ही जिल्ह्यातील लोकांसमोर गेलो. लोकसभा निवडणुकीत ज्या प्रकारे पैशाचा वापर झाला तो लोकांना रुचलेला नाही. आम्ही लोकांशी निष्ठेने राहिलो, त्यामुळे लोकसुद्धा आमच्याबरोबर निष्ठेने राहतील. निवडणुका काहीशा पुढे गेल्याने शेवटच्या सत्रात पक्षाचे प्रमुख नेते सिंधुदुर्गात येतील असं देखील यावेळेला आमदार वैभव नाईक म्हणाले.
आज आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये किंवा sindhudurg जिल्ह्यामध्ये निष्ठा यात्रेच्या निमित्ताने लोकांसमोर गेलो. कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैशाचा वापर झाला आणि तो लोकांना रुचला नाही आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे आम्ही निष्ठेने लोकांबरोबर राहिलो त्याप्रमाणे लोक सुद्धा आमच्यावर निष्ठेने राहतील असा आम्हाला विश्वास या यात्रेच्या निमित्ताने भेटला आणि पुन्हा एकदा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्राच्या पाठी निष्ठेने राहू असा विश्वास सिंधुदुर्गवासियांना दिलेला आहे. लवकरच या शेवटच्या सत्रामध्ये, खरं तर आज निवडणुका पुढे गेल्यामुळे शेवटच्या सत्रामध्ये काही महत्त्वाचे नेते या निष्ठा यात्रेच्या निमित्ताने sindhudurg जिल्ह्यात येणार आहेत.
लाडकी बहीण योजनेसह महिलांना अर्थसहाय्य आणि वस्तुरूपात उद्याच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते वस्तुरूपाने आणि अर्थसहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे उद्या या चंपक मैदानावरती सुमारे चाळीस ते पंचेचाळीस हजार महिलांची उपस्थिती अपेक्षित आहे. जिल्हाभरातून या कार्यक्रमाला महिलांना ने आण करण्याकरता खास बसेसची व्यवस्था देखील करण्यात आली. विधानसभा निवडणूक लक्षात घेता महायुतीने संपूर्ण राज्यभर अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. याकरता जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी पुढाकार घेतलाय. उद्या होणाऱ्या सभेस्थानी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी व सर्व प्रशासकीय अधिकारी यांनी पाहणी देखील केलेली आहे.
माहिती आहे की आपल्या राज्याचे जे बांधकाम ते मुख्यमंत्री
माझी लाडकी बहीण योजना ते आता शासनाने मागच्या दोन महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. त्याचे जे कार्यक्रम आहे ते उद्या आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे रत्नागिरी शहरामध्ये जे चंपक मैदान आहे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेमध्ये कार्यक्रम आहे. आणि यासाठी जे आहे आपण सर्वांना माहिती आहे की जिल्ह्यामध्ये आपण प्रत्येक महिला भगिनी जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवून आपल्या जिल्ह्याच्या जी लाभार्थी सूची आहे, ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे असे तीन लाख वीस हजार महिलांना अर्ज आणि यापैकी आपण मागच्या परवाच्या कार्यक्रम आणि त्यांच्यापूर्वी सहा जुलैला आणि त्यानंतर दोन ऑगस्टचा जे कार्यक्रम घेतला होता, प्रत्येक वेळी आपल्या जिल्ह्याचे जे पदसिद्ध अध्यक्ष आपले पालकमंत्री महोदयांचे मान्यतेने आपण महिलांना हे लाभ दिलेला आहे. तो आता सकाळ उद्या जे आहे, उद्या सकाळी जे कार्यक्रम आहे एकवीस ऑगस्ट, त्या दिवशी आपण या भव्य दिव्य कार्यक्रम जे आपण आयोजित केलेला आहे.
एकूण दीडशे अधिकारी आणि सहाशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात केलेला आहे. या बंदोबस्तासाठी रायगड आणि सिंधुदुर्ग तसंच पालघर आणि ठाणे ग्रामीण इथून सुद्धा अधिकारी आणि कर्मचारी बंदोबस्तासाठी निमंत्रित केलेले आहेत. त्यासाठी वाहतुकीची व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी, पार्किंगची व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी आपण वाहतूक कर्मचाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला आहे. आपण वाहतुकीचा जो प्लॅन आहे किंवा पार्किंगचा जो प्लॅन आहे तो सुद्धा आम्ही आज सायंकाळपर्यंत मीडियाला देणार आहोत, जेणेकरून लोकांना त्या ठिकाणी वाहनं पार्किंगसाठी सुविधा होणार आहे. आणि ह्या बंदोबस्तामध्ये कुठल्या प्रकारची अडचण येऊ नये म्हणून त्या ठिकाणी आपण एक पंधरा बेडेडचं हॉस्पिटल आपण इथे ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा कोणालाही त्रास झाला तब्येतीला तर त्याबद्दलची काळजी घेण्यासाठी सर्व ठिकाणी व्यवस्था केली. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. फूड पॅकेजची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळं हा कार्यक्रम सुरळीत आणि व्यवस्थित पार पडेल याबद्दलची सर्व दक्षता जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे.
उद्या दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यानिमित्त रत्नागिरी शहरात चौका चौकात तसेच रस्त्याच्या मध्यभागी मोठमोठे बॅनर्स व तिन्ही पक्षांचे झेंडे लावलेले दिसत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा यासाठी मुख्यमंत्री उद्या रत्नागिरी दौऱ्यावरती आहेत. त्यामुळे तिन्ही पक्षांच्या नेत्यांचे फोटो बॅनरवरती एकत्र आलेले दिसत आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तिन्ही पक्षांचे झेंडे देखील लागलेले पाहायला मिळत आहेत. चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती समजल्या जाणाऱ्या गणरायाच्या आगमनाला अवघे तीन आठवडे शिल्लक राहिले आहेत. रायगड जिल्ह्यातील अनेक गणपती कारखान्यांमध्ये गणरायाच्या मूर्ती आकारास येऊ लागलेल्या आहेत. बाप्पांच्या मूर्तीवरती रंगाचा शेवटचा हात फिरवण्यासोबतच मूर्तीचे डोळे, दागिने आदी रंगरंगोटीचं काम सध्या वेगात सुरू आहे. गणेश मूर्तिकार रंगकाम करणारे कामगार सध्या दिवस रात्र काम करताना दिसत आहेत. त्यामुळे सुबक आणि विशिष्ट कलाकृतीतून साकारण्यात येणाऱ्या गणेश मूर्ती बाजारात लवकरच विक्रीसाठी दाखल होतील. अनेक कारखान्यांमध्ये आता नव्वद टक्के काम पूर्ण झाल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे.
माजी कॅबिनेट मंत्री आणि विद्यमान आमदार रवींद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यात पेण येथील कासार तलाव येथे जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेचं आयोजन वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. आठ वर्ष ते सतरा वर्षाखालील मुलामुलींना गटागटाने यात सहभाग घेतला होता. तसेच खुल्या गटात पन्नास वर्षापर्यंतच्या स्विमर स्पर्धकांनी भाग घेऊन पारितोषिके पटकावले. यावेळी स्विमिंग स्पर्धेमुळेच आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपलं नाव चमकते, त्यामुळे जिल्ह्यातील स्पर्धक हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती चमकला पाहिजे आणि स्पर्धकाने आपल्या गावाचे, जिल्ह्याचं, देशाचं नाव उंच केलं पाहिजे या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. भारतीय जैन संघटना दापोली व जैन महिला मंडळ व त्यांच्या सहकारी महिलांनी एकत्र येत नगरपंचायत दापोली येथील कामगार बांधव व कर्णबधीर विद्यालय येथे जाऊन सर्व मुलांना व शिक्षकांना जाऊन राखी बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केलाय. या कार्यक्रमासाठी सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी आमच्या सर्व बांधवांचं रक्षण कर असं सर्व बहिणींच्या वतीने प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर सर्वांना ओवाळणी करून राखी बांधून तोंड गोड करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्ष ममताताई मोरे, ऋषिकेश गुजर, योगेश जैन, मनोहर जैन, महेश जैन, मुकेश जैन, प्रवीण जैन, नेहा जैन, किरण जैन, प्रीती जैन, निशा जैन, तारा जैन, अनिता जैन, उषा जैन, प्रिया भोरे, डॉली जैन, दीप्ती जैन, गीता जैन तसेच मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
लग्न जैन महिला संघटना असतील आणि विविध जैन संघटनेच्या माध्यमातून दापोलीमध्ये सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक अनेक उपक्रम दापोलीमध्ये चालत असतात. कधीही दापोलीमध्ये कोण अडीअडचणीत असेल, कधीही कुठची सामाजिक उपक्रमाची आवश्यकता असेल तर जैन संघटना आजपर्यंत दापोली शहरामध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये अग्रेसर असताना आपल्याला पाहतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी अतिशय अभिमानानं सांगू शकतो की रत्नागिरीमध्ये जितक्या जैन संघटना आहेत त्याच्यामध्ये दापोली तालुक्यातली आमची जैन संघटना शहरातली प्रामुख्याने ही सर्व सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असते. हा आमच्या दापोलीकरांचा आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा जैन महिला संघटनेच्या वतीनं दापोलीमध्ये याच ठिकाणी राबव राबवण्यात येतो आणि तसाच कार्यक्रम आज नगरपंचायतमध्ये देखील साजरा करण्यात आला.
आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.